जालना शहरामध्ये आज होळीनिमित्त हत्ती रिसाला उत्सव समितीच्या वतीने रंगीबेरंगी फुलांची उधळण करीत होळी सण साजरा करण्यात आला आहे. हत्ती रिसाला समितीच्या धुलिवंदन उत्सवाला 134 वर्ष पूर्ण झाले असून यंदाचे हे 135वे वर्ष आहे. जालना शहरात ही अनोखी परंपरा जोपासली जात आहे. निजामकालीन 1889मध्ये धुलिवंदन हत्ती रिसाला समितीची स्थापना झाली होती. या परंपरेचे एक वैशिष्ट्य असे देखील आहे की ज्या रस्त्यावरून हत्तीची मिरवणूक जाते त्या भागात रंग खेळणे बंद होते. राजा हत्तीवरून रेवड्याची उधळण करीत पुढे चालत असतो व तर लहान मुले व जनता रेवड्या झेलण्याची मजा लुटत असतात. रंग खेळताना पाण्याचा अपव्यय होऊ नये, पाण्याची नासाडी होऊ नये आणि पाण्याचे महत्त्व कळावे यासाठी हत्ती रिसाला समितीच्या वतीने आज फुलांची उधळण करत होळी सण साजरा करण्यात आला. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी हत्ती रिसाला उत्सव समितीच्या पदाधिकाऱ्यांनी मुक्तपणे फुलांची उधळण करत ढोल ताशांच्या गजरामध्ये होळी सण साजरा केला.
आज हत्ती रिसाल समिती धुळवंडी निमित्त जालना शहरातून हत्ती रिसाल समितीची मिरवणूक निघत आहे. या मिरवणुकीनंतर जालना शहरातली होळी खेळण्याची परंपरा बंद होत असते. ज्या ज्या मार्गावरून होळी हत्ती जात असतो त्या मार्गावर याच्यानंतर सर्व रंग खेळणं बंद होत असतं.
Loknayak news.